हबीबी. कसा झाला तुमचा प्रवास सांगा बरं. गुड मॉर्निंग, कसे आहात सगळ्याला? तर सकाळची सुरुवात झालेली आहे, दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आम्हाला वाटलं होतं की आमच्या सासूबाई मम्मीजी सकाळी सकाळीच येतील 6 वाजता, पण त्या काय आलेल्या नाहीत. तर आम्ही सगळे आज लवकर उठून पटापट अंघोळ्या विंघोळ्या करून रेडी होतो त्यांच्या स्वागतासाठी, बट ते डिस झालेलं आहे आणि त्या 12 वाजता येणार आहेत. सो आता आम्ही आमच्या नाश्त्याची तयारी करतोय. इकडे आणले आहेत मिस्टरांनी पाव पाव आणि इकडे एक चालली आहे अंडा बुर्जी गाड्यावरची. तर इकडे आमच्या <laughs> अंडा बुर्जीची तयारी चालू आहे, कांदा बिंदा चॉप करून.
तयारी.
तर बाहेर भेटते तशी आम्ही बुर्जी करणार आहे, है ना?
येस.
ठीक आहे, तर आता आम्ही ती करतो. ओके फ्रेंड्स, जेव्हा मी हा व्हिडिओ पूर्ण बनवला, ब्लॉग पूर्ण बनवला, त्यानंतर एडिटिंगला बसले आणि एडिटिंगमध्ये माझ्या असं लक्षात आलेलं आहे की माझ्याकडे एक व्हिडिओ आहे जो स्वराने बनवलेला आहे. तुम्ही हा जो व्हिडिओ पाहताय तो स्वराने बनवलेला आहे आणि आदल्या रात्री म्हणजे तिची आजी येण्याच्या आदल्या रात्री, जसं की मी तुम्हाला सांगितलं की सगळी आवरसावर आधीच करून ठेवली होती मी आदल्या दिवशी, कारण त्यांना फार टापटीपणा लागतो. आणि ही त्यांची बेडरूम आहे. सो बाईसाहेबांनी मस्त व्हिडिओ तिथे म्हणजे मोबाईल वगैरे लावून सेट करून स्वतः साफसफाई आपण केल्याचा व्हिडिओ शूट करून ठेवलेला होता. आणि छानपैकी असे तिने रूम आवरलेली, म्हणजे रूम आवरलेली मी पाहिली होती, बट तिने व्हिडिओ काढला हे मला माहिती नव्हतं आणि मला सांगितलंसुद्धा नाही तिने. जेव्हा मी एडिटिंगला बसले तेव्हा मला दिसलं की अरे हा व्हिडिओ कोणता आहे. सो मॅडमने ही सगळी तयारी करून ठेवलेली आहे. तर म्हटलं मग आपण हा व्हिडिओ तर ॲड करायलाच हवा, हो की नाही? तिने एवढी मेहनत घेतली आहे तर. आणि मग तिच्या आजीच्या कपाटावर इथे welcome home वगैरे दुबईचे सगळे जे चिन्ह आहे, चिन्ह म्हणजे बुर्ज खलिफा, दुबई फ्रेम वगैरे ते चित्र काढून ठेवले होते. ॲक्च्युली व्हाईट चॉकने लिहिले त्यामुळे इथे जास्त तुम्हाला दिसत नसेल, पण तिने छान असं केलं होतं आणि वेलकमची त्यांच्या तयारी केली होती. सो <laughs> असं आहे.
मग स्ट्रीटवर असंच असतं ना.
हो.
बाबू बाबू
लाईट दिसते का? मस्त गरमागरम गाड्यावरची जशी बुर्जी बनवतात तशीच बनलेली आहे. फोटो काढून घे की बाई एक. आणि आम्ही तिला मस्त इथे पाव ब्रेडसोबत, पाव कमी पडतील असं आम्हाला वाटलं म्हणून आम्ही ब्रेडसुद्धा आणलेला आहे. आता पहिला घास स्वरा खाऊन सांगणार कसे झाले.
आत्ता वाजलेले आहे 1:30. इकडे उसळ वरण भात इकडे रेडी आहे आणि मम्मीजी सुद्धा आलेले आहेत. तर आपण बघूया आत्ता.
कोणता घ्यायचं ते कन्फ्युजन चालू आहे.
स्वराने पूर्ण कपाटावर लिहून ठेवले. हां, welcome बा from Dubai, Burj Khalifa, Dubai frame काढले. अजून काय काढले ग?
हबीबी.
हबीबी. कसं झाला तुमचा प्रवास सांगा बरं. दमल्यात, एकदम दमल्यात.
आणलं का?
नंतर आपण विचारू त्यांना दुबईचा अनुभव त्यांचा. आता इकडं लगेच अनपॅकिंग चालू झाली स्वराची. काय काय आणलंय?
ते काय आहे गं मम्मी?
चॉकलेट, खजूर.
ते काय?
खडे, दगड.
मी तुम्हाला नंतर सगळं दाखवेल की काय काय आणले त्यांनी दुबईवरून. निवांत आपण बघूया. बाबांना दे चॉकलेट.
फक्त रॅपर वेगळे वेगळे, बाकी चॉकलेट. ते जे खोललेले आहे ना त्याचे सगळे सारखे, फक्त रॅपर.
तर फ्रेंड पहा, तुम्ही इथे पाहू शकता किती म्हणजे खूप सारे चॉकलेट्स आणलेले आहेत, खूपच जास्त आणलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेट. आता हे सगळ्यांना म्हणजे द्यायचे पण आहेत, हे काही सगळे आम्हीच एकटे खाणार नाही आहोत. तर बॉन्टी झालं, अजून हे व्हॅलेंटाईनचे, हे काय आहे, केशर आहे, तर <clears throat> perfumes वगैरे, बिस्किट्स तिकडचे. ॲक्च्युली हा तुम्हाला दिसते खाली ब्ल्यू कलरचा तो गुड्डे बिस्किट आहे, बट ते तिकडचं आहे, त्याच्यावर सगळं ते उर्दू लिहिलेलं आहे. तर असं आहे, हा परफ्यूम आहे छानसा. सो अशा काही वस्तू आणलेल्या आहेत. कपडे वगैरे काही आणले नाही, कारण तिकडे कपडे खूप महाग भेटतात आणि काही घ्यायची गरज पण नाही इतका. तर थोडंफार कॉस्मेटिक सामान, चॉकलेट्स वगैरे त्यांनी आणलेले आहेत. तर तुम्हाला एक शॉर्ट क्लिपमध्ये थोडं थोडं दाखवते की काय काय आणलेलं आहे. बाकी मग काही सोनं नाणंसुद्धा आणलेलं आहे. तुमची डॉल अन्वीसाठी आलेली आहे. स्वरासाठी मस्त हार. इकडे ना, इकडे दाखव, इकडं. ह्याला काय झालं काय मला ब्लर. चॉकलेटचे हात लावले.
हो, लय मस्त आहे.
मस्त मस्त.
द्या, द्या, द्या ना.
ते दे बाळा. त्याच्यावर नाव नाही का?
ब्लँकेट आणलं.
काय आहे नाव?
काही चॉकलेट.
लेल.
औषध.
लेल मलेकी.
लेल मलेकी.
लेल मलेकी.
लताफा.
हा 1500चा परफ्यूम आहे. कितीचा?
दीड.
हो.
सही पकडे हैं.
हा जो परफ्यूम आहे तो 1500चा आहे गाईज.
गेला तो बघा ते. चॉकलेट येते.
बरं, खोला.
म्हटलं का नाही घरात फिश टँक मध्ये.
थांब देतो, असं ठेव.
ते बाबांनी आणले. कुठे राहिले
ऐकलं हे पाय. मला माझं सांगून दे मम्मा. ए आता
नीट घे mummy.
Box box box.
आई
किती भारी येतो. एक नंबर, त्याचा लुकच लय भारी आहे.
हे काय दगड?
चॉकलेट आहे.
दगडांचे चॉकलेट. खरंच का? बघा दगड खाशील. <laughs> चॉकलेट आहे, दगडांचे चॉकलेट्स.
चांगलं आहे खरंच, पण छान आहे.
छान आहे.
याच्यात तिला द्या अगोदर. त्याचं दाखव. ती खरंच ना.
भारी भारी, मस्त परफ्यूम आहे.
हा ना.
बघू.
तिचे डोळे पण किती भारी आहे पाहून.
पहिले याचं चालू आहे ना मम्मी.
पापी गुडिया.
दुबईची बाहुली, पापी गुडिया. नाही हो, इतकी क्यूट आहे.
होतं ते बाद.
काय अनबॉक्सिंग? काजल आहे ना ते? काय काजल आहे ना? मस्त, छान, सुंदरच. सो फ्रेंड्स, याचा व्हिडिओ मी ॲक्च्युली मला म्हणजे वेगळा करायचा होता, म्हणजे मी ठरवलं होतं, बट इथे स्वराची घाई चालली होती की नाही आत्ताच दाखवून दे सगळं. सो घाई गडबडीतच सगळं तिने पटापट पटापट ओपन करून दाखवलं. हे आहे काय काय म्हणतात त्याला, हे सगळं कॉस्मेटिकचं सामान आहे. तर छान पॅकेजिंग वगैरे व्यवस्थित आहे, नेल पेंट, लिपस्टिक, कंपाऊंड वगैरे सगळं असं छान मस्त. हे आहे त्यांचं पासपोर्ट आणि तिकीट दुबईची. आणि हे आहे दुबईचे पैसे, ज्याला दिरम म्हटलं जातं. आपल्याकडचा 1 रुपया तर तिकडचे 23 रुपये, सॉरी आपले 23 रुपये तर तिकडचा 1 दिरम असं समजलं जातं. आणि हे काही सोन्याच्या वस्तू वगैरे आणल्या होत्या त्यांनी, कानातले, अंगठी, आणखीन बरंचसं काय काय आणलेलं आहे. तर आता मी सगळंच व्हिडिओमध्ये नाही दाखवत बसत, कारण ते नंतर त्यांनी मग ओपन केलं, त्यामुळे मग ते ठेवून दिलं होतं. आणि अंगठी वगैरे तुम्ही पाहू शकता इथे. तर अशा काही गोष्टी आणलेल्या आहेत आणि त्याची लगेचच अनपॅकिंगसुद्धा केलेली आहे सराने पटापट पटापट. मस्तच बघू, सुंदर.
हॅबली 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 हॅबली.
आणि फ्रेंड्स, हे सगळं चालूच होतं, सगळ्या वस्तू ट्राय करणं, बघणं. आणि मी सुद्धा माझे दुबईचं काजळ आणलं होतं ना, ते डोळ्यामध्ये घालून पाहिलं, कारण मला ते लावता येत नाही, बट कारण आणि मला आवडतसुद्धा नाही. माझा लुक एकदम चेंज होऊन जातो, मी वेगळीच दिसते, तुम्ही इथे पाहू शकता. जर तुम्हाला हा लुक माझा आवडला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला पुढे ट्राय करायला. आणि हे आहेत दुबईचे खजूर, अगदी ओलसर तुम्ही पाहू शकता, एकदम ओले ओले ताजे ताजे खजूर आहेत. चॉकलेट जसं खातो आपण तसे लागतात आणि खूप सुंदर लागतात. आपल्याकडे थोडेसे असे कोरडे मिळतात, बट हे खूपच सुंदर आहेत. सो फ्रेंड्स, एवढी सगळी खरेदी आम्ही मगापासून फक्त बसलोय. काय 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 खजाना, काय म्हणतात ते, कसं चिराग, अलादीनच्या चिराग सारखं एक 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 निघतच चाललेलं आहे.
पोटली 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 बाबा.
हां, काय काजळ लावलंय म्हणून, दुबईचं काजळ. तर असं आम्ही बघत चाललेलो आहे आणि आता बहुतेक आता संपत आलेलं आहे.
दरवाजू ठेव
भरपूर तुम्हाला पण मी दाखवलंय.
संपलंयच ऑलमोस्ट.
सो ऑलमोस्ट आता सगळं संपलेलं आहे दुबईचं खरेदी.
ऑलमोस्ट संपलं.
आता त्या पण फ्रेश होतील, आराम करतील, मग आम्ही जेवण करू आणि मग काय चालूच राहणार आहे हे असंच.
पासपोर्ट दाखव.
तर हा व्लॉग मला वाटतं इथंच संपवावा, नंतर भेटते तुम्हाला.
अंगठी दाखवली का? दुबईच्या सोनं दाखव.
हे दुबईचं सोनं बघून घ्या. दिसतंय का? नाही दिसत आहे. मस्त चमकदार सोनं आहे.
लिपस्टिक लिपस्टिक.
हे कानातले.
चला फ्रेंड्स, आमचं ह्या गोष्टी तर चालूच होत्या. त्यानंतर स्वराने काय केलेलं आहे, ज्या मेकअपचे प्रोडक्ट्स होते जे मला तुम्हाला निवांत दाखवायचे होते, बट तिने घाईघाईने दाखवले, कारण त्याच्या मागे तिचा काहीतरी हेतू होता. तर तिला पटकन त्या गोष्टी ओपन करून पटकन तिच्या आत्तूकडून मेकअप करून घ्यायचा होता. जे काही कॉस्मेटिक आणले होते तिच्या आजीने ते घेऊन, काही आत्तूचे प्रोडक्ट्स घेऊन छान असा मेकअप तिच्या आत्तूने तिचा करून दिला. म्हणजे हीच मागे लागली होती. आणि नंतर मग साडी वगैरे नेसवली, छान तयारी केली आणि रील्स शूट केलेले आहेत भरपूर होत्या. आणि त्यानंतर एक ट्रॅजेडीसुद्धा झालेली आहे. हा जो माझा मोबाईल होता ज्याने मी ब्लॉग शूट करते तो फुटला, त्यामुळे माझे बरेचसे व्हिडिओ त्यामध्ये अडकलेले होते जे शूट करून ठेवलेले होते. आणि मग मोबाईल रिपेअर करून येईपर्यंत फार वेळ गेला, त्यामुळे मला खूप वेळ झाल्यानंतर हे म्हणजे शूट केलेले ब्लॉग्स तुमच्यापर्यंत द्यायला. सो काही हरकत नाही, आता हे ब्लॉग्स मी पूर्ण कंटिन्यू करेलच आणि तुम्ही प्लीज ते पहा. जर तुम्हाला आवडले तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. त्याचबरोबर चॅनलला प्लीज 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 सबस्क्राईब करत जा. खूप सारे लोक बघतात पण सबस्क्राईब करत नाही, तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि मग असेच छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहील. आता पुन्हा भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. ओके, तोपर्यंत tata, bye bye, take care. स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा. Bye bye.